खासदार, आमदार, पालकमंत्री यांनी उमराणे परिसरात अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानग्रस्ताची घेतली भेट. प्रांतसाहेब व तहसीलदार साहेब यांना लवकरात लवकर पंचनामे करण्याचे दिले आदेश. काल 9 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान उमराणे येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाल्याने त्या पावसाने उमराणे व परिसरातील अनेक शेतकरी व कांदा व्यापारी यांचे प्रचंड नुकसान झाले. तसेच पावसामुळे कांद्याच्या शेडमध्ये निवारा घेण्यासाठी थांबलेल्या तिसगाव येथील एका तरुणाच्या पत्र्याच्या शेडखाली दबल्याने तर दुसऱ्या घटनेत तिसगाव येथे वीज कोसळल्याने तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. येथील शेतकरी व्यापारी यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर आज दिनांक 10 जून रोजी उमराणे येथील या घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी दिंडोरी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे, चांदवड देवळा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल, चांदवड देवळ्याचे भाजपाचे आमदार राहुल आहेर, पालकमंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी भेट देत सहानुभूती व्यक्त केली. यावेळी देवळ्याचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी, नायब तहसीलदार बबन अहिरराव, BDO भरत वेंदे, मंडल अधिकारी गजानन डोके, ग्रामविस्तार अधिकारी राधाकृष्ण अहिरराव, तलाठी अविनाश गावित, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, माजी सभापती विलास काका देवरे, व्यापारी सुनील दत्तू देवरे, धर्माअण्णा देवरे, बाळू देवराम देवरे, उमेश देवरे, शिवसेनेचे देवाबापू वाघ, दीपक दादा निकम, संदीप पोपट देवरे, जाणता राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे, बंडू देवरे, सचिन देवरे तसेच उमराणे व परिसरातील ज्येष्ठ प्रतिष्ठित शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर खासदार भास्कर भगरे, आमदार राहुल आहेर, पालकमंत्री दादा भुसे यांनी प्रांत साहेब व तहसीलदार साहेब यांना लवकरात लवकर पंचनामे करून शासनाकडून नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी सूचना केल्या आहेत. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
सर नमस्कार, S9 न्यूजमध्ये तुमचं प्रथम स्वागत आहे. काल दुपारी अचानक वादळी वाऱ्याने या ठिकाणी हजेरी लावलेली होती आणि त्याच्यामध्ये पूर्ण इथले जे कांद्यांचे शेड होते हे पूर्ण विखरून पडले. त्याच्यामध्ये दोन जण, एक जण दाबला गेला, एक जखमी झालेला आणि एक विजेच्या याच्यामध्ये तिसगावमधील एक मुलगा त्या ठिकाणी मयत झालेला आहे. आज आपण या ठिकाणी घटनास्थळाला भेट दिली. नक्की यांना कशा पद्धतीने आपण सर्वतोपरी मदत करणार आहात, काय सांगणार आहात आपण?
तर या ठिकाणी झालेलं जे नुकसान आहे हे कधी न भरून निघण्यासारखं आहे. कारण नव्यानेच एक वर्षभरापूर्वी हे शेड उभारणी करून कुठंतरी नवीन उद्योग व्यवसायाला शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आणि ज्यावेळेस अशा आसमानी सुलतानी म्हणजे एका बाजूला आसमानी संकट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याने तो शेतकरी कुठेतरी कर्ज काढून ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि करत असताना ह्या संकटामुळे आज हे शेड जर बघितलं तर प्रचंड त्याची नुकसान आहे किंवा शेजारी आपण बघितलं की दोन्ही नवीन शेड आहेत, हे झालेलं नुकसान आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी झालेली जीवितहानी ही या परिसराच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. तर थोडंसं या संदर्भामध्ये मार्ग काढला गेला पाहिजे, कारण भरपाई मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण तुटपुंजी मदत शासनाकडून मिळून शेतकऱ्याचं किंवा व्यापाऱ्यांचं नुकसान भरपाई होऊ शकत नाही आणि म्हणून याच्यावरती काहीतरी तोडगा चांगल्या पद्धतीचा मार्ग निघणं गरजेचं आहे.
लवकरच थोडंसं या संबंधित विभागाशी बोलून आणि काय काय करता येईल त्याची माहिती घेऊन आणि करण्याचा प्रयत्न राहील.
धन्यवाद.
तर शेतकऱ्यांवर जो थोडाफार लोड पडतो तो लोड पडणार नाही. माझी विनंती आपल्या माध्यमातून सरकारला की याच्यासाठी खास बाब म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा, कारण गेल्या वर्षभरापासून कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटाला सामोरं जातोय आणि आता कुठेतरी दोन पैसे मिळायची वेळ झाली. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातल्या बहुतांशी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये त्या व्यापाऱ्यांचे शेडे पडलेले आणि हा कळत नकळत फटका माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांना बसतोय. यामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष द्यावं आणि त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं सरकारनं प्रयत्न करावे असंच मी या प्रसंगी म्हणेन.
नक्कीच भाऊ, जर बघायला गेलं तर ही अतिशय वाईट दुर्घटना या ठिकाणी झालेली आहे याची माहिती आपल्याला मिळाली होती. त्या क्षणी आपण वरिष्ठांना काही सूचनेद्वारे कळवलेलं होतं आणि सर्व वरिष्ठ तहसीलदार असतील, BDO साहेब असतील या ठिकाणी पोहोचलेले, त्यांनी या ठिकाणी घटनेचा पूर्ण पंचनामा केलेला होता. आपण याच्यावर प्रत्यक्ष अजून व्यतिरिक्त काय सांगणार आहात शेतकऱ्यांना मदतीसाठी अजून तत्पर किती लवकरात लवकर मदत मिळू शकते या संदर्भात काय प्रयत्न असणार आहात आपले?
काल ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर मी तहसीलदार साहेबांशी बोलून ताबडतोब पंचनामे करून आणि शासनाची यंत्रणा मदतीला पाठवण्याचं काम केलं. आता ह्या अशा ज्या घटना घडत आहे या घटनांचा देखील समावेश आपत्ती व्यवस्थापनामध्ये किंवा आपत्ती विभागाकडे जर झाली तर तात्काळ मदत करण्याच्या दृष्टीने काही हालचाली करता येतील का? कारण अशा घटना आपत्ती व्यवस्थापनकडे धरल्या गेल्या पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांचं किंवा व्यापाऱ्यांचं होणारं नुकसान हे सगळ्या घटकांना होणारं नुकसान आहे आणि म्हणून आपत्ती व्यवस्थापनाकडे हा राज्याचा असो केंद्राचा असो याच्याकडे हा विषय मांडण्याचं काम मी करणार आहे.
धन्यवाद सर. नमस्कार, आपण बघत आहात S9 news. बघा, उमराणे आणि उमराणे परिसरामध्ये काल दुपारी अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावलेली होती आणि त्या वादळामध्ये मोठमोठे इथं व्यापारी असतील, शेतकरी असतील यांचे पूर्ण जे पत्र्यांचे जे शेड होते, कांदा चाळींचे जे शेड होते ते पूर्ण शेतामध्ये इकडं विखरून पडलेले आहेत. आणि आज देवळा तहसीलचे मिलिंद कुलकर्णी तहसील साहेब या ठिकाणी भेट दिली आहे घटनास्थळी. आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, S9 न्यूजमध्ये तुमचं प्रथम स्वागत आहे. आज आपण या घटनास्थळी भेट दिलेली आहे, नक्की पाहणी केली, काय आपल्या प्रयत्नातून काय मदत या ठिकाणी होणार आहे, काय सांगणार आहात?
देवळा तालुक्यामध्ये काल उमराणे शिवारामध्ये आणि तिसगाव शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ आणि विजांचा पाऊस झाला. यामध्ये दुर्दैवाने 2 व्यक्ती मयत झाल्याची माहिती आहे आणि 2 व्यक्ती जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना आर्थिक सहाय्य देण्याची तजवीज ठेवली आहे. तसेच शेतकऱ्यांची देखील मोठ्या प्रमाणात कांद्याचे शेड आणि काही घरांचं नुकसान झाल्याची देखील माहिती आहे. स्थानिक यंत्रणेला तातडीने पंचनामे करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाला याच्याबाबत सादर करण्यात येत आहे.
सर, जे मयत झालेले त्यांच्या बाबतीत कशा पद्धतीने मदत होईल त्यांना?
नैसर्गिक आपत्तीमध्ये मनुष्यहानी झाल्यास त्याला प्रति व्यक्ती 4 लाख रुपये इतकी मदत शासनामार्फत देण्यात येते. आपण अतिशय तातडीने वेगाने मदतीचा कार्यवाही करू.
धन्यवाद सर. सर नमस्कार.
नमस्कार.
आजही आपणही या ठिकाणी घटनास्थळी आहात. प्रत्यक्ष काल ज्या दुर्घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत याच्याबद्दल आपण काय सांगणार आहात सविस्तर?
मी भरत वेंदे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती देवळा. तातडीने काल माननीय तहसीलदार साहेब तसेच यांचा निरोप मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ सर्व ग्रामपंचायतींना मेसेज दिलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी असं काही नुकसान असेल त्या ठिकाणी तातडीने पंचनामे करून लोकांपर्यंत पोहोचावे, त्यांना सहानुभूती द्यावी, असे आपण त्यांना सर्वांना कळवलेलं आहे.
ठिकाणी घटनास्थळी पोहोचलात, भेट दिली. किती दिवसाने जेणेकरून ह्या शेतकऱ्यांना असतील किंवा जे मयत झालेले आहे दुर्घटनेमध्ये किती दिवसात त्यांना मदत मिळू शकते?
आता माननीय तहसीलदार साहेबांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने ते आपत्ती व्यवस्थापनमध्ये जी काही शासनाची मदत आहे ती योग्य पद्धतीने देण्यात येईल.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.